नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अनेक इच्छुक नगरसेवक व नगराध्यक्षांचे वाजले की हो बारा. भावी नगराध्यक्ष, भावी नगरसेवक, जनतेच्या हक्कासाठी लढणारा विकासाचा चेहरा, आता थांबायचं नाही. अभी नहीं तो कभी नहीं. अमक्या तमक्याचे निष्ठावंत सहकारी, पक्षाचे प्रामाणिक ज्येष्ठ कार्यकर्ते, पाच कोटी दहा कोटी खर्च करणार पण नगराध्यक्ष होणारच. सत्तर लाखाची तयारी, नगरसेवक होणारच, अशा घोषणा करणाऱ्यांचे इच्छुकांचे सध्या धाबे दणाणले आहेत. कोणाचा पक्षश्रेष्ठी फोन घेईनात, तर सर्वांनाच नेत्यांनी प्रभागात, गावात, प्रचारात, मतदारांशी संपर्क संपर्कात राहण्याचे आवाहन केले आहे. पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल करा असे सांगितल्याने तसेच सर्वेचा रिपोर्ट आल्यानंतरच एबी फॉर्म मिळेल अशा घोषणा होऊ लागल्याने अनेकांचे स्वप्न बंगल्यात जमा झाले आहे. मला नाही तर माझ्या पत्नीला द्या, माझ्या मुलीला द्या, माझ्या भावाला द्या, माझ्या पुतण्याला द्या, प्रभाग आठमध्ये नको, प्रभाग अकरामध्ये द्या किंवा प्रभाग दहाही चालेल. समाजामध्ये कधीही न मिसळणारा, समाजसेवेचा काडीचाही संबंध नसणारा, पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमात सतरंजा न उचलणारे उमेदवारीचे प्रमुख दावेदार झाले आहेत. पक्षाचे प्रामाणिक काम करणारे असंख्य कार्यकर्ते प्रवाहाच्या बाहेर फेकले जात आहेत. जात, पैसा व नेत्यावरील निष्ठा या निकषावरच सर्व पक्ष तिकीट वाटप करताना दिसत आहे. अनेक कार्यकर्त्यांनी पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष पक्षाचे व नेत्यांचे काम केले आहे. त्यांच्या निष्ठेची विष्ठा झाली आहे. काही जणांची मात्र अचानक लॉटरी लागण्याची शक्यता आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार चुकले, सोशल इंजिनिअरिंग जमले नाही तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मोठा फटका बसणार आहे. याचाही पक्षश्रेष्ठी विचार करीत आहे.
काही जणांचे बार तर अत्यंत फुसके निघाले आहेत. चमकोगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांचे पितळ उघडे पडले आहे. नागरिकांचे प्रामाणिकपणे प्रश्नांची सोडवणूक करणारे दोन किंवा तीनच नगरसेवक स्पर्धेत राहिले आहेत. असे विदारक चित्र सासवड व जेजुरी नगरपालिकेत पाहावयास मिळत आहे. परिवर्तनाची भाषा करणारे, पाच वर्ष तलवार घेऊन असणारे आता मात्र तलवार म्यान करून बसले आहेत. तडजोडीद्वारे अनेक उमेदवार उमेदवारीच्या रिंगणातून बाहेर फेकले गेले आहेत. आघाडी, युती, बेरजेचे राजकारण, बिनविरोध निवडणूक या डेव या डावपेचांना गती आली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बंडखोरीची लागण होण्याची शक्यता आहे. रात्री दारू पिऊन नेत्यांना शिव्या देणाऱ्यांची संख्या सध्या फारच वाढली आहे. चौका चौकात कट्ट्यावर सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या बैठका रंग रंगतदार होत आहेत. अनेकांनी पैंजा लावले आहेत तर अनेकांनी आव्हान दिलं आहे. याला मी पाडणारच, याला मी निवडून आणणारच अशा प्रकारच्या चर्चांना उधाण आले आहे. बघूया पुढच्या आठवड्यात नेमकं काय होतंय ते. धन्यवाद.